मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही मार्केट असेल, भद्रावती असेल, उमरेड असेल, अमरावती असेल, सावनेर असेल, या सर्व ठिकाणचा महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की येत्या काही दिवसात कापूस बाजारभाव 8000 9000पर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. आजच्या मितीला महाराष्ट्राचा विचार जर केला 7000 ते 7500 रुपये सरासरी प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये सर्वात जास्त बाजारभाव जो आहे सावनेर असेल, उमरेड असेल या ठिकाणी आज पाहायला मिळाला. सर्वात पहिली बाजारपेठ जी आहे भिवापूर, 250 क्विंटल आवक आलेली आहे. 6600 ते 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भिवापूर कापूस मार्केटमध्ये आज पाहायला मिळाला. यानंतर दुसरी महत्त्वाची मार्केट जे आहे उमरेड मार्केट, 509 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली होती. 6600 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड कापूस मार्केटमध्ये पाहायला मिळतात. कापूस मार्केटमध्ये येत्या काही दिवसात प्रचंड वाढ होणार आहे. किती वाढ होणार आहे तर बाजारभाव 8000 9000पर्यंत जाऊ शकता. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस मार्केट 1500 क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे 7000 ते 7400 रुपये. यानंतर पुढील बाजारभाव जो आहे सिंधी सेलू कापूस मार्केट. सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये एकूण 2690 क्विंटल आवक आली होती. 7100 ते 7400 रुपये बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव जो होता सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये तो 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला आज पाहायला मिळाला. यानंतर पुढची मार्केट भद्रावती कापूस मार्केट. भद्रावती कापूस मार्केटमध्ये 405 क्विंटल आवक आली होती. 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजची परिस्थिती जर बघितली, सर्वात जास्त बाजारभाव अमरावती 7350, किनवट 7000, भद्रावती 7000, उमरेड 7000, देऊळगाव राजा 7300, काटोल 6900, भिवापूर 7000, यावल 6800, सिंधी सेलू 7250. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे आणि कापूस बाजारभाव 8000 9000 रुपयांपर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील.